बातमी ऑपरेशन सिंदूर विषयी. भारताचं ऑपरेशन सिंदूर जे आहे ते आता सुरूच आहे. भारतीय लष्कराकडून पाकिस्तानची रडार सिस्टम आता उद्ध्वस्त करण्यात आली आहे. पाकिस्तानच्या हल्ल्याला भारताचं चोख प्रत्युत्तर मिळालंय. केंद्र सरकारची ही अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. लाहोरमधील एक हवाई संरक्षण यंत्रणा निष्क्रिय करण्यात आली आहे. पाकिस्तानच्या मिसाईल हल्ल्याचा डाव आता भारतीय लष्कराने उधळून काढलाय. पाकिस्तानकडून भारतात 15 ठिकाणी हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. गुजरात, राजस्थान, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अवंतीपुरामध्ये हल्ल्याचा प्रयत्न झाला. पंजाबमध्ये लुधियाना, अमृतसरमध्ये हल्ल्याचा प्रयत्न झालाय. तर आपण बघतोय पाकिस्तानचं रडार आता उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. पाकिस्तानची संपूर्ण रडार सिस्टमच उद्ध्वस्त करण्यात आली आणि पाकिस्तानच्या हल्ल्याला भारताचं चोख उत्तर मिळालंय. केंद्र सरकारची ही अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडनं. प्रमोद, काय अधिकची माहिती आहे? पाकिस्तानचं रडार उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे आणि हे सिंदूर ऑपरेशन आता सुरूच असल्याचं दिसतंय. काय अधिकची माहिती आहे?
प्रेरणा, ही खरं तर खूप मोठी बातमी आहे असं आपल्याला एक प्रकारे म्हणावं लागणार आहे. पाकिस्तानकडनं ज्यानंतर सिंदूर ऑपरेशन ज्यावेळी त्यांच्या 9 ठिकाणी भारताकडनं हल्ला केला गेला होता, दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले गेले होते, त्यानंतर पाकिस्तानकडनं पुन्हा कुरापती सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. पूंछ असेल, राजौरी असेल, कुपवाडा असेल, यासह अनेक भागांमध्ये पाकिस्तानच्या शस्त्रांकडनं पुन्हा एकदा भारतामध्ये तोफखान्याच्या माध्यमातून जी आहे ती गोळाबेरी जी आहे ती केली जात होती आणि त्याला उत्तर म्हणून भारतीय ड्रोन जे आहेत ते पाकिस्तानच्या हवाई हल्ल्यामध्ये गेले, हवाई क्षेत्रामध्ये गेलेले होते आणि त्यांनी पाकिस्तानची लाहोरमधील जी हवाई सिस्टीम आहे ती उद्ध्वस्त केलेली आहे. भारताकडनं अधिकृत पद्धतीनं प्रेस नोट जारी केली गेलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की भारताकडनं ड्रोनच्या माध्यमातून हवाई सिस्टीम जी आहे लाहोरमधील पाकिस्तानची ती उद्ध्वस्त केलेली आहे. पाकिस्तानकडनं वारंवार धमक्या ज्या आहेत त्या भारताला दिल्या जात होत्या आणि त्या पार्श्वभूमीवरती भारतीय हवा ड्रोनच्या माध्यमातून ही केली गेलेली खूप मोठी कारवाई आहे असं आपल्याला म्हणावं लागणार आहे. प्रेरणा, हे सांगितलं पाहिजे की पाकिस्तानकडनं जी त्यांची रडार यंत्रणा होती त्याच्या माध्यमातून भारताचे ड्रोन्स असतील किंवा विमानं असतील ती पाकिस्तानी हवाई हल्ल्यामध्ये हवाई क्षेत्रामध्ये गेल्याच्या नंतर त्यांना अलर्ट जो आहे तो मिळत होता. पण आता हीच यंत्रणा उद्ध्वस्त झाल्यामुळं पाकिस्तानची एक मोठी नाचक्की जी आहे ती झालेली आहे असं आपल्याला एक प्रकारे म्हणता येईल. जी प्रेस नोट जारी केलेली आहे प्रेरणा, त्या प्रेस नोटमध्ये सांगितलं गेलेलं आहे की पाकिस्तानकडनं श्रीनगर असेल, अवंतीपुरा असेल, पठाणकोट असेल, अमृतसर असेल, जालंधर असेल यासह वेगवेगळ्या 15 ठिकाणी ड्रोनच्या माध्यमातून हल्ला जो आहे तो करण्याचा प्रयत्न केला गेलेला होता. पण त्याला भारतीय लष्करानं जशास तसं प्रत्युत्तर देऊन त्यांचे ड्रोन जे आहेत ते पाडल्याचं देखील भारतीय एअर फोर्सकडनं जाहीर केलं गेलेलं आहे आणि त्यानंतर ही अधिकृत पद्धतीनं प्रेस नोट जी आहे ती जारी केलेली आहे. सकाळपासूनच आपण प्रेरणा सांगितलं पाहिजे की पाकिस्तानमधील अनेक ठिकाणांमध्ये ड्रोनच्या माध्यमातून हल्ला केल्याचं सांगितलं जात होतं, पण आता भारताने अधिकृत पद्धतीने हे मान्य केलेलं आहे की तुम्ही कुरापती करत राहाल तर त्याला जशास तसं उत्तर जे आहे ते आमच्याकडनं दिलं जाईल. आज जी सर्वपक्षीय बैठक झालेली होती त्या बैठकीमध्ये देखील संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी स्पष्ट केलेलं होतं की ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाहीये, ऑपरेशन सिंदूर चालूच आहे, अशा पद्धतीची माहिती त्यांच्याकडनं दिली गेलेली होती आणि त्याचाच प्रतिपाद या कारवाईमधनं आला आहे असं आपल्याला एक प्रकारे म्हणावं लागणार आहे.
आणि प्रमोद, आपण बघतोय की काल देखील एअर स्ट्राईकच्या माध्यमातून पाकिस्तानचे तळ जे आहेत ते उद्ध्वस्त करण्यात आले, जिथे काही दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला आणि त्यानंतर आता पाकिस्तानचं रडार उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. या परिसरामध्ये, रडारच्या परिसरामध्ये काय पद्धतीचं वातावरण आहे किंवा तिथे कुणाकुणाचा किंवा कोणत्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला याची काही माहिती मिळते का?
आज 100 दहशतवाद्यांचा खात्मा केलेला आहे अशा पद्धतीची माहिती आजच्या बैठकीमध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी दिलेली होती. ते 100 दहशतवादी जे मारले होते ते परवा रात्री जी कारवाई केली गेलेली होती 9 ठिकाणी, त्या कारवाईमध्ये हे सगळे दहशतवादी मारले गेलेले आहेत अशा पद्धतीची माहिती संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आजच्या बैठकीमध्ये दिलेली आहे. हे जे हल्ले झालेले आहेत ते हल्ले नागरी वस्तीमध्ये केलेले नाहीयेत. ड्रोनच्या माध्यमातून जी कारवाई केलेली आहे ती कारवाई नागरी वस्तीमध्ये न करता ज्या ज्या ठिकाणी पाकिस्तानची यंत्रणा होती, लष्करी यंत्रणा असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी रडार असेल आणि इतर त्यांच्याकडनं भारतावरती ज्या ठिकाणी लक्ष ठेवलं जात होतं ते सगळ्या यंत्रणाच्या ठिकाणी ही कारवाई केलेली आहे असं या प्रेस नोटमध्ये भारताकडनं स्पष्ट केलं गेलं आहे. प्रेरणा, हे सांगितलं पाहिजे की भारतानं हा पुनरुच्चार केलेला आहे पुन्हा एकदा की पाकिस्तान तुम्ही कुरापती करत राहता आणि त्या कुरापतीचं उत्तर आम्ही तुम्हाला देतोय. तुम्ही केलेली जी कारवाई होती म्हणजे आज दुपारी जर सांगायला गेलो प्रेरणा तर अधिकृत पद्धतीने सांगितलं गेलेलं होतं की पाकिस्ताननं पूंछ आणि परिसरामध्ये जी कारवाई केलेली होती, ज्या ठिकाणी गोळीबार केलेला होता त्यामध्ये 15 भारतीय चा बळी गेलेला होता अशा पद्धतीची माहिती सरकारकडनं अधिकृत पद्धतीने दिली गेलेली होती आणि त्यामध्ये 3 महिला असतील किंवा 5 लहान मुलांचा मृत्यू खरं तर झालेला होता. ही खूप निंदनीय गोष्ट आहे. पाकिस्तानच्या कुरापती ज्या आहेत त्या वारंवार होत असताना आपल्याला बघायला मिळत होतं. भारतानं सांगितलेलं होतं आम्ही फक्त दहशतवादी स्थळ उद्ध्वस्त केलेली आहेत, आम्ही कुठल्याही तुमच्या नागरी वस्तीमध्ये हल्ला केलेला नाहीये, हे भारताकडनं वारंवार सांगून देखील पाकिस्तानने भारताचे जे नागरिक आहेत त्यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्याचं उत्तर आता भारतानं दिलेलं आहे. भारतानं पाकिस्तानची लाहोरमधील जी यंत्रणा होती, रडार यंत्रणा, तीच उद्ध्वस्त केलेली आहे. त्यामुळं पाकिस्तान एक प्रकारे खिळखिळा झालेला आहे असं आपल्याला म्हणायला एक चान्स आहे प्रेरणा, कारण ज्या यंत्रणेच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टींवरती पाकिस्तानकडनं लक्ष ठेवलं जात होतं तीच यंत्रणा भारतानं थेटपणे उद्ध्वस्त केलेली आहे. हा इशारा आहे पाकिस्तानला भारताचा. अशा पद्धतीच्या जर कारवाया खुरापती तुम्ही करत राहाल तर जशास तसं उत्तर दिलं जाईल. ही सुरुवात आहे. आगामी काळामध्ये देखील आमचं ऑपरेशन सिंदूर सुरूच आहे आणि त्याचं उत्तर जशास तसं दिलं जाईल. हेच आजच्या या ड्रोनच्या कारवाईतनं किंवा ड्रोनच्या माध्यमातून जे हल्ले भारताकडनं उत्तर दिलं गेलं, हल्ला म्हणायचं नाही, त्याला उत्तर म्हणावं लागणार आहे आपल्याला, आणि त्याच उत्तरातनं हे स्पष्ट झालेलं आहे असं आपल्याला एक प्रकारे म्हणावं लागणार आहे.
नक्कीच नक्कीच
प्रेरणा.
नक्कीच प्रमोद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.